ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. बदलापुरातून गोमांस विकत घेऊन ते लोकल गाडीने घेऊन जात असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी तिघांना लोहमार्ग पोलिसांनी अटक केली. बदलापुरातून सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांच्या लोकलने हे गोमांस नेले जात होते. त्यावेळी सहप्रवाशांना उग्र वास आल्याने त्यांनी अधिक तपास केला. त्यावेळी ही बाब उघड झाली. अटक झालेले तिघेही मुंबईचे रहिवासी आहेत, अशी माहिती लोहमार्ग पोलिसांनी दिली. त्यांच्याकडून अठरा किलो गोमांस जप्त करण्यात आलं आहे. Kalyan लोहमार्ग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण यांनी दिलेल्या माहितीनुसार बदलापूरहून सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी सुटणारी मुंबई लोकलमध्ये मनोज गौंड हे आपल्या मित्रांसह प्रवास करत होते. त्यावेळी बदलापूर लोकल निघाल्यानंतर काही अंतरावर जाताच लोकलमध्ये उग्र वास येऊ लागला. त्यांनी समोर बसलेल्या प्रवाशांकडे पिशव्यांमध्ये काय आहे याबाबत विचारणा केली. त्यावेळी या पिशव्यांमध्ये मांस आढळले. हे गोमांस असल्याचा संशय आल्याने गौंड यांनी आपल्या मित्रांसह या तिघांना Kalyan रेल्वे स्थानकात उतरवले. त्यांना Kalyan लोहमार्ग पोलीस ठाण्यात हजर केले. तेथे अधिक तपास केले असता या पिशव्यांमध्ये गोमांस आढळले. पोलिसांनी अधिक चौकशी केली असता बदलापूर गावातून हे गोमांस घेतल्याची माहिती या तिघांनी दिली. जमाल शेख, रफिक शेख, वाजिद शेख अशी आरोपींची नावे आहेत, अशी माहिती लोहमार्ग पोलिसांनी दिली आहे. बदलापुरातून विकत घेतलेले हे गोमांस मुंब्रा येथे घेऊन जात असल्याची माहिती चव्हाण यांनी दिली. तिघेही आरोपी मुंब्रा येथील रहिवासी आहेत. या प्रकरणी लोहमार्ग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या गोमांसचे नमुने घेऊन इतर गोमांस नष्ट करण्यात आल्याची माहितीही चव्हाण यांनी दिली आहे. आरोपींना ल सोमवारी न्यायालयासमोर हजर केले जाणार आहे.